जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
खात्यात पैसे जमा करा असे आदेश कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी.
नमो शेतकरी योजनेबाबत देवेंद्र फडणवीस साहेबांनी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आणलेली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहे आणि आता मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झाल्यामुळे 9,26,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीचं बटन दाबून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहे. हे पैसे डीबीटीच्या माध्यमातून आता या 12 जिल्ह्यांमध्ये फक्त या 12 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. म्हणजेच 2000 रुपयेचा लाभ या 12 जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्येच होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात अतिशय आनंदाची बातमी बघा, सर्व शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा हप्ता मिळालेलाच आहे आणि आता नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता मिळणारच आहे. आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. नमो सन्मान निधी योजना ही सर्व शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाची योजना ठरणार आहे. म्हणजेच त्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता निधी सोडण्याचा आत्ताच आदेश आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित केलेला आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा आत्ताच आदेश दिलेला आहे आणि आताची सर्वात मोठी ब्रेकिंगसुद्धा सांगितलेली आहे. तुमच्या खात्यामध्ये 100% आज पैसे जमा होणार. देवेंद्र फडणवीस साहेबांचा शब्द हा नक्कीच पक्का होणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये आता 8 तासाच्या आतमध्ये 2000 रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. ही घोषणा आत्ताच केलेली आहे. सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये म्हणजेच या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 100% नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करणार आहेत आणि आत्ताच बँकांना सुद्धा आदेश दिलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज सर्व शेतकऱ्यांना आज नक्की 2000 रुपयेचा मेसेज येणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना आज नमो शेतकरी योजनेचा हप्ता नक्की मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बँकांना सुद्धा आदेश दिलेला आहे. सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये आज हप्ता वितरित केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज नक्की हप्ता वितरित करून सर्व शेतकरी मित्रांना आज नक्की तुम्हाला मेसेज येणार आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज 100% तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. शेतकरी मित्रांनो, आज नमो शेतकरी योजनेचा हप्ता सरकारच्या माध्यमातून तुम्हाला वितरित करण्याचे सांगितलेले आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आत्ता सांगण्यात आलेले आहे. नमो शेतकरी योजना ही आत्ता सर्वात लवकरात लवकर या 12 जिल्ह्यांमध्ये लवकर हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहे. आज 100% वितरित करून सर्व शेतकरी मित्रांना आता डीबीटीचं बटन दाबल्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांचा आज शब्द हा नक्की पक्का होणार आहे.
आणि शेतकरी मित्रांनो बघा, कोणती दोन कामे आहेत ते सुद्धा सांगणारच आहे. हप्ता वितरित करण्याचे ठरवलेलेच आहे आणि ह्या योजनेचा हप्ता गोर आणि गरीब शेतकऱ्यांना 100% अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. नमो शेतकरी योजना ही मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेली नमो शेतकरी योजना आहे आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून ही योजना गरजू आणि गरीब शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, म्हणून ही योजना सरकारच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान योजना सुद्धा काढण्यात आलेली आहे, ती सुद्धा अत्यंत महत्त्वाची ठरणार आहेत. या योजना सर्व शेतकरी मित्रांना अतिशय आनंदाच्या आणि तेवढ्याच गरजू आणि गरीब शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत. म्हणजे अनेक शेतकरी मित्रांना शेतामध्ये अडचणीवर मात करून हे नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा लाभ मिळून थोडासा हातभार लागू शकतो. सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची योजना काढण्यात आलेली आहेत. नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा नमो शेतकरी योजनेच्या फॉर्मची पडताळणी चालू असल्यामुळे थोडासा उशिरा मिळालेला आहे. सरकारच्या माध्यमातून आत्ता सांगण्यात आलेलं आहे, सर्व शेतकऱ्यांना आता लवकरच राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता 100% पैसे जमा होणारच आहेत. अनेक शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे, कारण सरकारच्या माध्यमातून आता सर्व शेतकरी मित्रांना सांगण्यात आलेलं आहे, कारण सरकारच्या माध्यमातून आताच नमो शेतकरी योजनेच्या फॉर्मची पडताळणी सुरू करून आता सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी मित्रांना यामध्ये अपात्र केलेलं आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे नक्की पाहूया. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे फोर व्हीलर आहे, 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, अशा शेतकरी मित्रांना नमो शेतकरी योजनेचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनो लक्ष देऊन पहा, कारण सर्व शेतकरी मित्रांनो यामध्ये ज्या शेतकऱ्यांची जमीन असेल, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न, फोर व्हीलर, सरकारी नोकरीवर घरामध्ये कोणीतरी असेल तर अशा शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही. नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा नमो शेतकरी योजनेच्या फॉर्मची पडताळणी चालू असल्यामुळे उशिरा झालेला आहे, परंतु या 100% या 12 जिल्ह्यांमध्ये लवकरात लवकर हप्ता मिळणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID card असणं गरजेचं आहे, हे पहिलं काम आहे. शेतकरी मित्रांनो लक्ष देऊन पहा आणि सर्व शेतकऱ्यांकडे फार्मर ID card ज्या शेतकऱ्यांकडे नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर काढून घेणं गरजेचं आहे, नाहीतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपला आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरची नाव सेम असणं गरजेचं आहे. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे येण्याची शक्यता दाट वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी DBTचं बटन दाबून सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यावरती आता लवकरात लवकर हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहे. शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर पैसे लवकरच मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेबांचा शब्द हा नक्कीच पक्का होणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये वितरित करण्याचे ठरवलेले आहेत आणि आता लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांना मिळणारच आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये कोणकोणत्या 12 जिल्ह्यांची लिस्ट आहे ते पाहणारच आहोत. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजना आता तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे आणि आता PM किसान योजनेचा हप्ता मिळालेलाच आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची सुद्धा वाट पाहत आहात. परंतु शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे सुद्धा 2000 रुपये मिळणार आहेत आणि सर्व शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार आहे. आता तुम्हाला बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण जिल्ह्याची यादी पाहूया. पहिला जिल्हा आहे बघा लातूर आहे, अकोला आहे, नंदुरबार आहे, परभणी आहे, ठाणे आहे, बुलढाणा आहे, बीड आहे, नांदेड आहे, सोलापूर आहे आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी DBTचं बटन दाबून सर्व बँकांना आदेश देऊन आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहेत आणि सर्व शेतकरी मित्र अतिशय आनंदाने वाटच पाहत आहेत. 100% तुम्हाला आज मेसेज येणार आहे, कारण नमो शेतकरी योजनेचे आता लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमाच होणार आहे आणि शेतकरी मित्रांना अतिशय आनंद सुद्धा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे. कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे, कोणत्या 2 ते 3 कामे करायचे आहेत सर्व सांगितलेलं आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी शेतकरी योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे आणि नमो शेतकरी योजनेचा तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी नक्की लाभ घ्या आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.